नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण अतिशय महत्त्वाचा विषय पाहणार आहोत. विषय म्हणजे कापूस खत व्यवस्थापन. खत व्यवस्थापन म्हणण्यापेक्षा पहिलं खत व्यवस्थापन किंवा दुसरं खत व्यवस्थापन. ज्या शेतकऱ्यांनी अगदी सुरुवातीला खत व्यवस्थापन केलंय अशा शेतकऱ्यांसाठी दुसरं खत व्यवस्थापन. परंतु मुळात आपण पाहतोय रेग्युलर कापूस लागवडीमधील पहिलं खत व्यवस्थापन. या पहिल्या खत व्यवस्थापनामध्ये आपल्याला बरीचशी काळजी घ्यायची आहे. ती काळजी काय आहे, कोणत्या क्षेत्रामध्ये कोणतं खत वापरायचं आहे, किती वापरायचं आहे आणि का वापरायचं आहे याची माहिती, त्यासोबतच सध्या कापूस पिकामध्ये होणारे वातावरणातील बदल हे लक्षात घेता आपल्याला कोणती खत द्यायला पाहिजेत, त्यासोबत काय काळजी घ्यायची याची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करायचं आहे, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळणार आहे. कापूस पिकामध्ये सगळ्यात महत्त्वाचा टप्पा आहे तो म्हणजे खत व्यवस्थापन. खत व्यवस्थापनामध्ये आपल्याला हलकी जमीन, मध्यम जमीन, भारी जमीन अशा पद्धतीनं पाहायला मिळतं. काही ठिकाणी चुनखड जमीन असते, मग त्यांचं खत व्यवस्थापन कसं करायचं आहे, तर या बऱ्याचशे प्रश्न जे तुम्हाला पडलेली असणार आहेत तर ती प्रश्न आणि त्याची उत्तरं हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. त्यामुळं पुढचे जे काही मिनटं असतील, तीन चार किंवा पाच मिनटं असतील, तर हे व्यवस्थित लक्षपूर्वक ऐका, ज्याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल आणि खत व्यवस्थापनामध्ये का आणि कसं निवडावं याचीसुद्धा माहिती तुम्हाला पूर्ण मिळेल. तर सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला असे काही ऑप्शन सांगणार आहे की जे तुम्हाला म्हणजे कोणत्याही दुकानात जरी गेले तरी तुम्ही खाली हात येणार नाहीत असे खत व्यवस्थापन मिळणार आहेत. त्यासोबतच कमी बजेट जर तुमचं असेल तर ते बजेट तुम्ही कशा पद्धतीनं मॅनेज करू शकता याचीही माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. म्हणजे तुम्हाला पैसे जरी वाचवायचे असतील तरी हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. तर चला आपल्या मूळ विषयाकडे जाऊयात. कापसाचं पहिलं खत व्यवस्थापन. आता शेतकऱ्यांनी पहिलं खत व्यवस्थापन बऱ्याच शेतकऱ्यांनी केलेलं आहे. म्हणजे साधारण मराठवाडा विदर्भामध्ये काय होतंय की लागवड झाल्या झाल्या लगेच शेतकरी खत व्यवस्थापन करत असतात. त्यामुळे तुमचं जर हे दुसरं खत व्यवस्थापन असेल तर तुम्ही आणखी दहा दिवसानंतर म्हणजे साधारणतः तुमचं पहिलं खत व्यवस्थापन जर झालेलं असेल तर तीस ते पंचेचाळीस दिवसाच्या दरम्यान तुम्ही दुसरं खत व्यवस्थापन करू शकता. आता रेग्युलरमध्ये आपल्याला काय करायचं तर पहिले खत व्यवस्थापनामध्ये वीस वीस झिरो तेरा दोन बॅग घ्यायचे किंवा सिंगल सुपर फॉस्फेट दोन ते तीन बॅग घ्यायचे. हे आपलं रेग्युलर अतिशय रेग्युलर खत व्यवस्थापन आहे, ज्याच्यामध्ये तुमची पोयटा जमीन असेल, मुरमाड जमीन असेल किंवा मध्यम भारी जमीन असेल तरीसुद्धा तुम्ही हे खत व्यवस्थापन करू शकता. आता याच्यामध्ये जर हलकी जमीन असेल तर सिंगल सुपर फॉस्फेट तीन बॅग एवढं आपल्याला घ्यायचं आहे. परंतु लक्षात घ्या, सिंगल सुपर फॉस्फेट या शेतकऱ्यांनी वापरायचं नाही. कोणत्या कॅटेगरीच्या शेतकऱ्यांनी वापरायचं नाही, तर ज्या शेतकऱ्यांची जमीन चुनखड आहे अशा शेतकऱ्यांनी सिंगल सुपर फॉस्फेट वापरायचं नाही, कारण तिथं काही होत नाही. उलट कॅल्शियमची रिॲक्शन होऊन फॉस्फरस जो आहे हा फिक्स होतो आणि हा फिक्स झाल्यामुळं तुम्हाला जे फॉस्फरस कपाशीला पाहिजे तो मिळणार नाही. परिणामी रिझल्ट जो आहे हा तुमचा न्यूट्रल असेल. म्हणून इथं पैसे घालू नका, फक्त स्वस्त मिळतंय म्हणून घेऊ नका किंवा दुकानदार सांगतोय म्हणून घेऊ नका. चुनखड जमिनीमध्ये सिंगल सुपर फॉस्फेट चालत नाही.
आता त्याच्यासाठी तुम्हाला सिंगल सुपर फॉस्फेट घ्यायचं नसेल तर सरळ सरळ वीस वीस झिरो तेरा दोन बॅग घ्यायचे. एकदमच हलकी जमीन असेल तर अगदी तुमचं जर तीन खत व्यवस्थापन असतील ज्याच्यामध्ये शेवटचं पोटॅश असेल तर तीन बॅगसुद्धा तुम्ही इथं वापरू शकता. पण तुमचा प्रॉब्लेम असा आहे की तुम्हाला फक्त दीड किंवा दोनच बॅग वापरायची आणि इतर तुम्हाला अल्टरनेट वापरायचं आहे, कारण बॅग जी आहे ही साधारण वीस वीस झिरो तेराची तेराशे ते साडे तेराशे रुपयाला बॅग आहे. मग तुम्हाला इथं पर्यायी व्यवस्थापन काय करता येईल तर हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुमचं समजा बजेट दोन बॅगचं आहे तर वीस वीस झिरो तेरा दोन बॅग घ्यायचे, एम ओ पी आपल्याला तीस किलो द्यायचं आहे. तुम्ही पहा जर तुम्हाला परवडत असेल तर एम ओ पी बॅग घ्या, कारण तुम्हाला वीस किलो परत पुढं पण लागणार आहे किंवा पुढच्या खत व्यवस्थापनासाठी सुद्धा तुम्हाला एम ओ पी हा फायदेशीर ठरणार आहे. त्याच्यामुळं एक बॅग एम ओ पी घेऊन ठेवा, वीस वीस झिरो तेराची दोन बॅग आणि मिक्स मायक्रोन्युट्रिएंट जे दहा किलोमध्ये येतं ज्याच्यामध्ये आपल्याला झिंक, फेरस, मँगेनीज, मॉलिब्डेनम हे कंटेंट पाहायला मिळतात, तर ते सुद्धा आपल्याला दहा किलो घ्यायचं आहे. आणि या तिघांचा एक मिश्रित खत व्यवस्थापन करून व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि अगोदर झाडाच्या आसपास फेकून द्यायचं आहे, मुळाजवळ टाकायचं नाही, थोडंसं लांब एक साधारणतः मुळापासून चार पाच इंचापर्यंत टाका आणि मग त्याच्यामध्ये एकतर बैल मशागत करा किंवा माती लावून घ्या किंवा तुमच्या परिस्थिती तुमच्या क्षेत तुमच्या परिसरामध्ये जी मशागत केली जाते त्या पद्धतीनं मशागत करून घ्या. आमच्याकडं काय होतं की अगोदर खत व्यवस्थापन करून घेतात, मग तण व्यवस्थापन आणि माती लावणे हे दोन्ही कामं एकाच कामामध्ये होतात, म्हणजे खर्च जास्त जात नाही, म्हणून आम्ही डायरेक्टली माती लावून घेतो. पहिल्या खत व्यवस्थापनाच्या वेळी नॉर्मल माती लागते, दुसऱ्या खत व्यवस्थापनाच्या वेळी जिथं बेडमध्ये आपण लागवड केलेली असते ती बेड वर जातो आणि पाणी सोडण्यासाठी जी आपली पन्हाळ असते तर ती खाली जाते. तर अशा पद्धतीचं खत व्यवस्थापन आपल्याला करायचं आहे. पण आता नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश हे सगळं समप्रमाणात मिळावं, मग याच्यासाठी काय व्यवस्थापन करता येईल का? तर हा जो ज्या शेतकऱ्यांचा प्रश्न असतो की मला हे खत व्यवस्थापन अजिबात परवडत नाही आहे, कारण पहिल्या खत व्यवस्थापनामध्ये आता पहिले जसं तीन पावणे तीन हजार रुपये जायचे तिथं आता साडेचार ते पाच हजार रुपये जाणार, मग एवढं आमच्या खिशाला परवडत नाही, मग याला सोल्युशन काय? तर लक्षात घ्या, जर तुम्ही साधारणतः पंच्याहत्तर किलो जर वीस वीस झिरो तेरा टाकलेलं असेल किंवा दहा सव्वीस सव्वीस असेल, बारा बत्तीस सोळा असेल, पंधरा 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 झिरो नऊ असेल, चौदा पस्तीस चौदा असेल, नऊ चोवीस चोवीस असेल, आठ एकवीस एकवीस असेल, कोणत्याही प्रकारचं खत असू द्या, परंतु नत्र, स्फुरद आणि पालाश यांचं पिकाच्या गरजेनुसार नत्र, स्फुरद आणि पालाश हे मिळणं गरजेचं आहे. मग त्याच्यासाठी काय तर नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश, ज्याला आपण एन पी के बॅक्टेरिया म्हणतो, एन पी के बॅक्टेरिया वापरू शकतो, एन पी के कन्सोर्शिया वापरू शकतो किंवा दाणेदारमधील कन्सोर्शियासुद्धा चालतो. बऱ्याच कंपन्यांचा दाणेदारमध्ये सुद्धा एन पी के मिळतो, तर तुम्ही तो सुद्धा वापरू शकता. आता याच्यामध्ये काय करायचं आहे तुम्हाला पहा कोणतं परवडतं. जर तुम्हाला पाणी द्यायचं असेल तर एन पी के बॅक्टेरिया कोणत्याही के व्ही केमधून म्हणजे कृषी विज्ञान केंद्रामधून किंवा कृषी सेवा केंद्रामधून किंवा विद्यापीठामधून तुम्ही तो घेऊ शकता. बॅक्टेरिया काउंट जो आहे जो जेवढा चांगला असेल तेवढा तुम्ही घ्या, कारण चांगला बॅक्टेरिया काउंट म्हटलं की रेट हा चांगला लागतो, म्हणून शक्यतो चांगला बॅक्टेरिया काउंट असलेलीच खतं वापरा.
विद्यापीठाचं जर दोनशे रुपये लिटर मिळत असेल परंतु त्याचा काउंट जो आहे हा टेन रेस टू एट असेल आणि त्याची जर व्हॅलिडिटी फक्त सहा महिन्याची असेल तर तो आपल्या जास्त फायद्याचा नाही आहे. त्याच्यासाठी एक चांगलं मीडिया तयार के करून जो एन पी के बनवला जातो त्याचा वापर तुम्ही तिथं जास्त करा, म्हणजे तुम्हाला त्याचा फायदा चांगला होईल. आणि जे आपण पंच्याहत्तर किलो खत टाकणार आहोत ते बऱ्यापैकी आपल्या पिकाला उपलब्ध होईल. नत्र, स्फुरद आणि पालाश यांची चांगल्या प्रकारे उपलब्धता तयार होईल. फक्त लक्षात ठेवायचं आहे, नत्र, स्फुरद आणि पालाश म्हणजे एन पी केचा बॅक्टेरिया वापरताना नायट्रोजन बॅक्टेरिया हा आपल्याला कमी ठेवायचा आहे, कारण कापूस पिकाला नायट्रोजन खूप जास्त लागत नाही. त्यामुळं शक्यतो एन पी के तर कॉम्बिनेशनमधला वापरा किंवा भारी जमिनीसाठी नायट्रोजन नाही जरी वापरला म्हणजे ॲझोटोबॅक्टर नाही जरी वापरला तरी चालेल, पण पी एस बी आणि के एम बी वापरा. त्यासोबत ज्या शेतकऱ्यांची चुनखड जमीन आहे अशा शेतकऱ्यांनी सिंगल सुपर फॉस्फेट न वापरता रेग्युलर सिरीजमधले जे आपली खते आहेत ती वापरायची आहेत. म्हणजे दहा सव्वीस सव्वीस बारा बत्तीस सोळा चौदा पस्तीस चौदा नऊ चोवीस चोवीस आठ एकवीस एकवीस चौदा पस्तीस चौदा किंवा मग आणखी इतर खतं जसे की एकोणवीस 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 पण दाणेदारमध्ये येतो तर तो सुद्धा तुम्ही वापरू शकता. आणि एन पी के बॅक्टेरिया वापरायचा आहे आणि चुनखड जमिनीसाठी पी एस बी जास्त वापरायचा आहे, कारण पी एस बी जो आहे चुनखड जमिनीमध्ये फिक्स होतो, तो उपलब्ध उपलब्ध होण्यासाठी आपल्याला पी एस बी वापरायचा आहे. आणि लक्षात ठेवा, चुनखड जमिनीसाठी तुम्हाला प्रत्येक खत व्यवस्थापनामध्ये सल्फर वापरायचं आहे, नव्वद टक्के सल्फर, बेंटोनाइट सल्फर किंवा अगदी तुम्ही पाण्यातून देताना मॅग्नेशियम सल्फेट किंवा त्या पद्धतीचं सल्फर तुम्ही देऊ शकता. हे या पद्धतीनं आपल्याला पहिलं खत व्यवस्थापन करायचं आहे. आणि हे खत व्यवस्थापन केल्यामुळे तुम्हाला काय फायदा होणार आहे, तर एकतर पहिली गोष्ट ज्यांचं तीन गोण्यांचं बजेट आहे ते दोन गोण्यावर येऊन थांबणार आहे, म्हणजे तिथं सुद्धा तुमचे साडे तेराशे रुपये वाचणार आहेत. साडे तेराशेमधले साधारणतः तीनशे चारशे पाचशे रुपयापर्यंत तुम्हाला बॅक्टेरिया जातील, म्हणजे तरीसुद्धा तुमचे हजार रुपये तरी अगदी आरामात वाचतील, म्हणजे आठशे नऊशे रुपये तरी वाचतात एका बॅग मागं. त्याच्यानंतर एम ओ पीमध्ये एक बॅग लगेच सुरुवातीला टाकण्याची गरज नाही आहे, कारण सुरुवातीच्या कंडिशनमध्ये पोटॅश जो आहे खूप कमी लागतो, त्यामुळं आणि पोटॅश लागू व्हायला सुद्धा जवळजवळ पंचेचाळीस दिवस लागतात, त्यामुळं लगेच घाई करून पूर्ण बॅगची बॅग टाकू नका, कारण आत्ता जो तुम्ही एम ओ पी टाकणार आहात हा तुम्हाला साधारणतः दीड महिन्याने लागू होणार आहे, म्हणजे जवळजवळ तुमची कपाशी अडीच महिन्याची होते ज्यावेळेस तुमचे बोंड जी आहेत ही चांगल्यापैकी साईज घ्यायला लागलेली असतात किंवा साईज तयार व्हायला लागलेली असते खालच्या बोंडांची, त्यावेळेस तुम्हाला हा एम ओ पी लागू होतो. त्याच्यासाठी आपल्याला फक्त तीस किलो एम ओ पी वापरायचा आहे आणि मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट मात्र कंपल्सरी वापरायचे, कारण वातावरण खूप बदलतं आहे आणि या बदलत्या वातावरणामध्ये तुम्हाला मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट वापरणं गरजेचं आहे, कारण न्यूट्रिएंट डेफिशियन्सी जाणवू शकते. कंटिन्युअसली पाऊस जर राहिला तर न्यूट्रिएंटची कमतरता जाणवू शकते, त्याच्यासाठी मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट आपल्याला अशा पद्धतीने वापरायचे. मित्रांनो, तुम्हाला जर काही शंका असेल तर कमेंट करून नक्की कळवा, त्याच्यावर तुम्हाला व्यवस्थित संपूर्ण माहितीशीर व्हिडिओ हा मी देण्याचा प्रयत्न करेल. त्यासोबत हा व्हिडिओ जर तुम्हाला समजला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि काय समजलं नाही आहे किंवा कशा पद्धतीनं तुमचं नियोजन आहे ते मला सांगा, त्याच्यानुसार तुम्हाला मी माहिती देऊ शकतो. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.